आणि आमचे श्रीकांत शेठ जोशी नवपाडा यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तसे आमचे रोशन शेठ गायकर अंथरट आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. प्रसिद्ध गाडा मालक रोशन शेठ गायकर अंथरट यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि इम्रान शेठ नार्लेकर कडाव आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. इकडे तकदीर निघाला बारणेकरांचा आणि आमचे करण शेठ कोरडे आपलं सहर्ष स्वागत आहे. विजय शेठ कोरडे आपलं सहर्ष स्वागत आहे. गाडी आली बघा, सुंदर गाडी पळते, इंजिन आणि चिक्क्याची गाडी.
हॅलो, आत्ता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या. समोरच्या पिकअप आहे त्यांना विनंती करतो पिकअप काढून घ्या.
सहकार्य करा, लागा लवकरात लवकर लागा तयारीला. निकाल बघायला सरदार दादा कोण येतोय?
चला एम पी एल बावऱ्यागुरु सुगे यांची गाडी.